मयूर पंडित युवा प्रतिष्ठान, शताब्दी हॉस्पिटल आणि fine vision eye care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली सेक्टर 16 मधील शिवसेने शाखेत रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख अतिथी म्हणून समाजसेवक तथा शिवसेना शाखा प्रमुख कमलाकर कदम, विभाग प्रमुख दिलीप म्हात्रे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मनोज हळद तपासणी नागरिकांनी केल्या. यावेळी रक्तदात्यांना सन्मानपत्र देत त्यांचा गौरव देखील करण्यात आला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
खरोखर मयूर पंडित प्रतिष्ठान, युवा प्रतिष्ठान या माध्यमातून म्हणजे त्याच्या आईवडिलांनी आणि त्यांचे जे काही मंडळ आहे त्या मंडळाने खूप छान प्रकारे त्याचं म्हणजे उपक्रम राबवत आहेत की आपल्यातून एक मयूर गेला पण हजार मयुराला जीवनदान देत आहेत. ह्या पद्धतीने त्याचे आईवडील काम करत आहेत आणि सर्व जो आजारी व्यक्ती आहे त्याची चेकअप करणं, हे करणं म्हणजे खूप चांगल्या रीत आहेत. आणि इथं त्यांनी बॉडी चेकअप शिबिर ठेवलेलं आहे. तर त्या शिबिरासाठी सर्व आम्ही महिला आलेलो आहोत आणि बॉडी चेकअप खूप सुंदर म्हणजे चेकअप होते आणि चांगल्या प्रकारे आम्हाला ते माहिती देत आहेत की बरोबर आहे की जो आम्हाला जे पाहिजे ते महिलांना किंवा पुरुषांना म्हणजे जे काही आहेत लोक त्यांना आजारपण हे खूप आता हे झालेलं आहे लोकांमध्ये. त्यामुळे मयूरच्या माध्यमातून लोकांना आजारातून बाहेर कसं निघतील, खरोखर त्या सेवेला त्यांचं प्राधान्य खूप छान आहे. आणि असंच त्या मयूरच्या आईवडिलांना आणि मयूरचे जे मित्रमंडळ आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देते की छान प्रकारे तुम्ही हा उपक्रम राबवताय आणि तोही 26 जानेवारीच्या दिवशी.
प्रतिष्ठान यांच्यातर्फे जे हा उपक्रम राबवलेला आहे, पूर्ण बॉडी चेकअप हा खूप चांगला आहे आणि याच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना याचं मार्गदर्शन मिळेल, चांगलं त्यांचं कमी खर्चामध्ये त्यांचं सगळं हे होईल, त्यामुळं खूप छान आहे. आणि त्यांचा उपक्रम पण छान आहे. त्यांच्या मम्मीचा मी धन्यवाद देते की त्या चांगला उपक्रम करतात त्या.
प्रथम आपणा सर्वांना 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मयूर पंडित युवा प्रतिष्ठान ऐरोली, शिवसेना शाखा सेक्टर 15 व 16 आणि शताब्दी हॉस्पिटल गोवंडी यांच्या सहकार्याने गेली 8 वर्षे आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
रक्तदान शिबिर व आरोग्य कॅम्पाचेही आयोजन केलेले आहे. मयूर पंडित युवा प्रतिष्ठानचे हे 8वे वर्ष आहे आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून 8 वर्ष राबवत आहे. हे सर्व त्याच्या ह्या मित्रमंडळी आणि आपणा सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम राबवला जात आहे. दान हे जीवनदान आहे आणि रक्ताची आवश्यकता आपल्या सर्वांना नेहमी लागत असते. वेगवेगळ्या आजारात, प्रकारच्या आजारामध्ये रक्ताची आपल्याला गरज असते. तर मी आपणा सर्वांना आवाहन करते की आपण रक्तदान करून सहकार्य करावे.
युवा मयूर पंडित युवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो कार्यक्रम घेतात, म्हणजे रक्तदानाचा, त्यांच्या आईवडिलांच्या आणि त्याच्या भावाच्या माध्यमातून हा केला जातो. तर हा एक स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यासाठी युवांचं तर प्रतिसाद असतोच, पण माझं योगदान म्हणून मी दरवर्षी इथं अगत्याने येऊन मी रक्तदान करत असतो. गेली 8 वर्षे मी सलग 8 वर्षे मी इथं रक्तदान करत आहे. अनुभव खूप चांगला आहे आणि इथं आता मला घरच्या प्रमाणे वागणूक दिली जाते. म्हणजे ताईंची, परत दादांची वागणूक ही म्हणजे घरच्याप्रमाणे आता ते मला ओळखतात. 8 वर्षापासून मी येतो, तर एकदम चांगला प्रतिसाद आहे.
आणि ते त्यांचा वाढदिवस पण आमच्याबरोबर साजरा करतात.
ॲक्च्युली हे आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि गेले 8 वर्ष त्यांच्या मुलाच्या नावाने हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामध्ये आमच्या भनंगगावचे सर्व ग्रामस्थ, हनुमान उदय मंडळ भनंग मुंबई हे सुद्धा या ठिकाणी येतात आणि यथेच्छ असं इथं रक्तदान करून जातात. खरं तर हा कार्यक्रम बऱ्याच नागरिकांना उपयोगी पडतो की हे रक्तदान कोणाच्या तरी उपयोगी येतं, असा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला आम्ही सर्वजण इथं असतो.